कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शाळा सुरू होण्यास अवघे दोन दिवस राहिले असताना Lanja तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा इसवली सुतार पनोरे शाळेच्या छताची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी कौले तुटून छत मोडकळीस आलेले आहे, तसेच शौचालय पूर्णपणे मोडकळीस आलेले आहे. यामुळे मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत पंचायत समिती Lanja व जिल्हा परिषदेकडे वारंवार लेखित शाळा दुरुस्ती प्रस्ताव देऊन देखील प्रशासनाचा याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा होत असल्याचा आरोप स्थानिक करत आहेत.
मी आत्ता जिल्हा परिषद इसवली सुतार या शाळेमध्ये आहे. या शाळेमध्ये दोन दिवसा सोळा तारखेला शाळा चालू होणार आहे. तर ही इमारत जी आहे ही पूर्णपणे नादुरुस्त आहे. या इमारतीमध्ये मुलं बसण्याच्या अयोग्यतेची राहिलेली आहे, परंतु या शाळेमध्ये गळतीमुळे मुलंसुद्धा बसू शकत नाहीत. आम्ही शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा शासन याच्याकडे दुर्लक्ष करतं आहे. शासन मुलांच्या जीवितहानीशी खेळतं आहे असं आम्हाला वाटतं आहे. परंतु या शाळेची डागडुजी व्हावी यासाठी शासनाने प्रयत्न करावे व लवकरात लवकर जी गळती आहे ती थांबवावी अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर जे शौचालय आहे ते सुद्धा नादुरुस्त आहे. त्या शौचालयासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावं असं मी आपणाला विनंती करतो.